निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
तुमच्या नावाची मोठी चर्चा आहे.
आणि मी स्वतः इच्छुक आहे, का इच्छुक नाही? मी अठरा वर्षापासून पक्षात काम करतो.
एकनिष्ठेने काम करतो. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, युवा नेते आमचे आमदार सत्यजित तांबे साहेब असतील, डॉक्टर जयश्रीताई थोरात असतील, यांच्यासमवेत मी अनेक दिवसापासून काम.
पक्षातही मोठी नाराजी तुमच्या काही दिवसापूर्वी समोर आली होती, आमच्या माध्यमातून काही लोक आले होते. काय वाटतंय की पक्षात नाराजी अजून वाढेल का याच्यातून?
नाही, नाराजी जे तुमच्या माध्यमातून आले होते त्यांची नाराजी कुठल्याही प्रकारे आमच्या वरिष्ठ नेतृत्वावर नव्हती. ते मित्रच आहेत, वरिष्ठ नेते आहेत, आम्ही त्यांना शांत व संयमी समजतो. पण त्या दिवशीची मुलाखत त्यांनी जरा वेगळीच दिली. मोरवाडी ह्या विषयावर ते त्या दिवशी बोलले की काँग्रेसच्या नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी आता सल्ले देऊ नये, असं नसतं. ज्यावेळेस कोणताही एक विधानसभेचा प्रतिनिधी निवडून जातो तो पूर्ण मतदारसंघाचा प्रतिनिधी. भाई, तुम्ही कोणाचाही आवाज दाबू शकत नाही.
नमस्कार, मी सहदेव जाधव, आपण पाहत आहात Rajsatta News. साकूर गटाचं आपण काही दिवसांपूर्वी विश्लेषण केलं होतं जिल्हा परिषद गटाचं. खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद गटाची आता रचना झालेली आहे आणि कोण असू शकतं याबद्दल आपण चर्चा केली होती. तर महायुतीकडून बुवाजी खेमनर आणि बाळासाहेब खेमनर यांचा आपण प्रामुख्याने उल्लेख केला होता आणि प्रमुख दावेदार सांगितले होते. यानंतर मात्र काँग्रेसचे उमेदवार आपण गुलदस्त्यात सांगितले होते, कारण की अजूनही काँग्रेस चाचपणीच करत आहे असं आमचे सूत्र सांगतायत. तर आपल्याबरोबर पठार भागाचे युवा नेते जे आहेत काँग्रेसचे सचिन खेमनर हे देखील या ठिकाणी मुद्दामून आपल्याकडे आलेले आहेत आपल्याला भेटण्यासाठी आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी. नुकतेच काँग्रेसची तालुक्याची बांधणी झालेली आहे आणि का पदाधिकारी नेमण्यात आलेले आहेत. नवीनच अजय फटांगरे यांना संधी काँग्रेसकडून मिळालेली आहे. ते बाळासाहेब थोरात यांचे कट्टर समर्थक आहेत आणि त्यांनी नुकतीच तालुक्याची कार्यकारिणी देखील ते लवकरच बनवतील, परंतु सध्या त्यांच्याकडे तालुकाध्यक्षाची जबाबदारी दिलेली आहे. तर आपण सचिन खेमनर हे युवा नेते जे आहेत साकूर गटातून, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया का संभाव्य उमेदवार तुमचे कोण असेल, ते माहिती देत आहेत की नाही देत माहित नाही, परंतु आपण त्यांना प्रश्न विचारूयात आणि ते स्वतः प्रमुख दावेदार या ठिकाणी आहेत बोललं जात आहे. जर समोरून धनगर उमेदवार देण्यात आला तर आम्ही देखील धनगरच उमेदवार देऊ अशी एक शक्यता काँग्रेसकडून वर्तवण्यात येते. आपण बघूयात, थेट जाऊया सचिन खेमनर यांच्याकडे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदेच्या गट रचना झालेली आहे आणि जिल्हा परिषदेचे वारं ज्या पद्धतीने धावत आहे, काँग्रेस कुठंतरी मागं पडल्यासारखं वाटते, उमेदवारच नाही का, किंवा आपल्याकडे उमेदवार आहे परंतु तुम्हाला लगेच जाहीर करायचं नाही का, काय नेमकी कारण आहे एवढं गुलदस्त्यात ठेवण्याचं कारण?
नाही, काँग्रेसमध्ये अनेक उमेदवार आहेत. साकूर गटाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अनेक इच्छुक आहेत, परंतु आम्हाला आधी उमेदवार जाहीर करण्याची किंवा कुठलीही अजून फक्त गटरचना झालेली आहे, अजून बाकीच्या गोष्टी होण्या बाकी आहेत.
कदाचित नाही, बबलू शेठ, थांबवतो मी तुम्हाला. कदाचित असं नाही ना की काँग्रेस घाबरतंय का उद्या नाराज होऊन लोक बाहेर पडतील?
नाही, असं काही नाही. साकूर गटामध्ये काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार आहे, त्यामुळे आधी उमेदवार जाहीर करण्याची कुठलीही आवश्यकता काँग्रेस पक्षाला वाटत नाही. वेळ आल्यावर निश्चितच काँग्रेसचा उमेदवार जाहीर होईल. इच्छुकांमध्ये अनेकांचे नाव असू शकतात, परंतु सध्या तरी असं कोणतंही नाव माझ्या माहितीनुसार जाहीर झालेलं नाही.
तुमच्याही नावाची मोठी चर्चा आहे.
आई, मी स्वतः इच्छुक आहे. का इच्छुक नाही? मी अठरा वर्षापासून पक्षात काम करतो, एकनिष्ठेने काम करतो. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, युवा नेते आमचे आमदार सत्यजित तांबे साहेब असतील, डॉक्टर जयश्रीताई थोरात असतील, यांच्या समेत मी अनेक दिवसापासून काम करतो. आमचे मित्र अजय फटांगरे, तुम्ही आत्ताच नाव घेतलं, ते तालुका अध्यक्ष झालेले आहेत. त्यांच्या समेत मी अनेक दिवसापासून ते युवक काँग्रेसचे अध्यक्ष असल्यापासून काम करतो. इच्छा असणं साहजिक आहे, द्यायचं का नाही हा निर्णय शेवट पक्षाचा असतो. पक्षाचा म्हणजे काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आहेत आदरणीय बा नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांचाच तो अंतिम निर्णय असतो.
पक्षातही मोठी नाराजी तुमच्या काही दिवसापूर्वी समोर आली होती, आमच्या माध्यमातून काही लोक आले होते. काय वाटतंय की पक्षात नाराजी अजून वाढेल का याच्यातून?
नाही, नाराजी जे तुमच्या माध्यमातून आले होते त्यांची नाराजी कुठल्याही प्रकारे आमच्या वरिष्ठ नेतृत्वावर नव्हती. त्यांची नाराजी स्थानिक पातळीवर होती. ती नाराजी माझ्या माहितीत दूर झालेली आहे. त्यांनी काही दिवसापूर्वी तुमच्याकडे परत मुलाखती दिलेल्या आहेत. नाराजी होणं साहजिक आहे. कुटुंबात जेव्हा कुटुंब प्रमुख काम करत असतो त्या कुटुंब प्रमुखावर एक छोटा घटक कुटुंबातला नाराज असतो, तसंच एखादा कार्यकर्ता पक्षावर नाराज होणं साहजिकच आहे, हे चालूच असतं.
आता ही चालू जिल्हा परिषद निवडणूक लागेल, या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा असं वाटतंय का काँग्रेस विजयी होईल?
माझ्या माहितीत शंभर टक्के साकूर गटातून काँग्रेस विजय होणार आहे. तालुक्यातून काँग्रेस किती परिवर्तन वाचा असलं तर विधानसभा हा एक ऍक्सिडेंट आहे.
परिवर्तनाचं वा वारं पण वाहत आहे. अच्छा,
साकूर गटामध्ये नव्हेच तर संगमनेर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त जिल्हा परिषदेचे सदस्य काँग्रेसचे निवडून येतील, पंचायत समितीमध्ये जास्तीत जास्त सदस्य काँग्रेसचे निवडून येतील.
एक लक्षात घ्या, महायुतीकडून जबरदस्त तयारी चालू आहे आणि महायुतीकडून आमदार साहेब स्वतः आठवड्यातून एक चक्कर तरी साकूर पठार भागात होतो. यावरून लक्षात घ्या की तुमचे नेते येत आहेत का पठार भागात येत आहेत?
मला मला तर असं काही आमदार साहेब आठवड्याला येतात असं काही दिसत नाही. कार्यक्रमानिमित्त प्रत्येक पक्षाचे नेते येत असतात. जसे तुम्ही म्हणतायत विद्यमान आमदार येत असतील तसे आमचेही नेते येतात. थोरात साहेब येतात, आमदार सत्यजित तांबे येतात, जयश्रीताई येतात, डॉक्टर सुधीर तांबे येतात, इंद्रजित भाऊ थोरात येतात. या विभागाचे स्थानिक नेते प्रत्येक कार्यक्रमात सहभागी असतात. असं काही नसतं.
काय वाटतंय, महायुतीमध्ये पण नाराजी नाट्य आहे आणि या महायुतीमध्ये देखील उद्या भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात बंड होऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पक्षात नाराजी असती, वरिष्ठ नेते ती नाराजी दूर करीत असतात. ज्याच्या ज्याच्या पक्षाचे वरिष्ठ नेते ज्या त्या कार्यकर्त्याला समजून घेण्याचं काम करत असतात.
मध्यंतरीच्या काळामध्ये काही दिवसांपूर्वी रऊफ भाई शेख हे अल्पसंख्याक सेलचे महायुती भाजपचे पदाधिकारी आहेत राज्य कार्यकारिणीवर, तर त्यांनी देखील सांगितलं की काँग्रेसचे जे नेते आहेत, काँग्रेस जे आहे त्यांनी आता बघावं की आम्ही काय काम करतोय. काय होणार, तुमच्यावर टीका केली आहे मोठ्या प्रमाणात.
नाही, आमच्यावर नाही, त्यांनी माझ्या माहितीत रऊफभाई शेख हे आमचे मित्रच आहेत, वरिष्ठ नेते आहेत. आम्ही त्यांना शांत व संयमी समजतो. पण त्या दिवशीची मुलाखत त्यांनी जरा वेगळीच दिली. मोरवाडी ह्या विषयावर ते त्या दिवशी बोलले. त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसच्या नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी आता सल्ले देऊ नये. असं नसतं. ज्यावेळेस कोणताही एक विधानसभेचा प्रतिनिधी निवडून जातो तो पूर्ण मतदारसंघाचा प्रतिनिधी असतो. कोणतेही पालकमंत्री आपले असतील ते पूर्ण जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, प्रत्येक घटकाचे पालकमंत्री आहेत. मंत्रिमंडळ असेल ते प्रत्येक नागरिकाचं राज्यातील मंत्रिमंडळ आहे, त्यामुळे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. रऊफभाई, तुम्ही कोणाचाही आवाज दाबू शकत नाही, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. जे कुणी बोलले असतील ते त्यांच्या मनाप्रमाणे बोलले, शेतकऱ्यांच्या हितासाठी बोलले आणि बोलल्याशिवाय बोललंच पाहिजे या मताचा मी आहे.
नाही, ठीक आहे ते बोलले, पण ते म्हणजे तुम्ही बोलू नका असं त्यांचा उद्देश नाही, पण त्याच्यातून त्यांचं असं वाटतं की तुम्ही एवढे दिवस सत्ता उपभोगली, तुम्ही ज्यावेळेस मोरवाडीच्या धरणग्रस्तांच्या जमिनी तुम्ही परत मागं दिल्या, त्यानंतर तुम्ही त्यांना शब्द देऊ शकत होता पाण्याबाबत, तो दिला नाही.
असं हे मोरवाडीच्या जमिनी मागं दिला तुम्ही म्हणतात, त्या जमिनी सव्वीस टी एम सी साठी ॲक्वायर होतात आणि काही जमिनी त्यातून मागं दिलेल्या असतील, परंतु आजही तिथं एक किंवा दोन टी एम सी धरण होऊ शकतं, एवढी जमीन शिल्लक आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं धरण होणं शक्य आहे. फक्त करायचं का नाही हा सध्याचे विद्यमान पालकमंत्री साहेब आणि विद्यमान आमदार साहेब हे ठरवतील.
बबलू शेठ, हा विषय आपण जरा आता वेगळ्या जिल्हा परिषदेकडे जाताना आपण जिल्हा परिषदेच्या दृष्टीने विचार करूया.
सचिन,
तर जर साकूर गटाचा जर विकास झाला असं जर तुम्ही म्हणत असाल, असं वाटतं तुम्हाला साकूर गटाचा खऱ्या अर्थाने विकास झाला? कारण की जर आपण बघितलं तर ग्रामपंचायती तुमच्या ताब्यात आहेत, जिल्हा परिषदेतल्या बऱ्यापैकी जवळजवळ माझ्या मते पंच्याऐंशी टक्के ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे, पंचायत समिती सदस्य तुमचा आहे, जिल्हा परिषद सदस्य तुमचे होते आणि आमदार देखील तुमचे होते. साकूर ठिकाणी साकूर ते बिरेवाडी जायचं असेल, साकूर ते तासकरवाडी जायचं असेल, साकूर ते खांबा जायचं असेल, साकूर ते मांडवा जायचं असेल पारनेर तालुक्याच्या हद्दीत, तर मला सांगा रस्त्यांची कामं झालीत त्या दर्जात? झालेच नाही. आपण बी आपल्याकडं मोठ्या प्रमाणात नातेवाईकांनाच ठेकेदारी दिली, हे मोठ्या प्रमाणात आरोप तुमच्यावर झाले आणि आजही होत आहेत, आजही होत आहेत. आणि हेच कारण तुम्हाला आमदारांना टीका करायचा अधिकार नाही असं देखील बोलण्यात येतंय.
नाही, असं काही नाही. रस्ते ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. रस्ता झाला म्हणजे तो दोन तीन वर्षात खराब होणारच आहे आणि नातेवाईकच ठेकेदार आहे असा काही प्रकार नाही. अनेक सर्वसामान्य ठेकेदारांनी कामं घेतलेले आहेत, त्यांनी ते योग्य केलेले आहेत. रस्ता आहे तो खराब होणारच आहे, पण आता ते आमदार साहेबांनी करावं या मताचा मी आहे, मंत्री महोदयांनी करावं या मताचा मी आहे. विकास तर केलाच पाहिजे. आज तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही तो केला पाहिजे. दुसऱ्यावर खापर फोडण्यापेक्षा काम केलं पाहिजे.
नाही नाही ते करतील नाही करतील आता त्यांना बी आम्ही विचारणार आहोत. पण मला तुम्ही सांगा की तुम्ही म्हणता तीन चार वर्षात हा रस्ता तीन चार वर्षाचा नसतो, सहा वर्षे डागडुजी मेंटेनन्स जो आहे ते करायचा असतो त्या ठेकेदारांना, असं त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र घेतलेलं असते. मला एक सांगा, ठेके आज तुम्ही जांबूत बसून पलीकडच्या जांबूतला जायला जो रस्ता आहे, तुमचेच नेते तुमचेच कार्यकर्ते सुभाष डोंगरे हे त्या ठिकाणी उपोषणाला मग काही दिवसापूर्वी बसले होते जिल्हाधिकारी यांच्या समोर. तर मला एक सांगा, त्यांनी तुम्हालाच सांगितलं, तुमचेच ठेकेदार पदाधिकारी आहेत, तुमचे पदाधिकारी आहेत आणि हे लोकांनी रस्ता केलेला तो आज उखडलाय, वर्ष पण नाही झालेलं, याच्याबद्दल सांगा.
सुभाष डोंगरे हे जांबूत गावचे उपसरपंच आहेत, त्यांच्या गावचा रस्ता आहे आणि ते काँग्रेसचेच कार्यकर्ते आहे.
बरोबर, तुमचे कार्यकर्ते आहेत,
परंतु त्यांना माहिती असेल कोण ठेकेदार होता, मला तर त्याबाबत कुठल्याही प्रकारची माहिती नाही. परंतु रस्ता खराब झाला असेल तर संबंधित ठेकेदाराची कदाचित जबाबदारी असेल किंवा नसेल, मला हे माहीत नाही. परंतु रस्ता खराब झाला असेल तर आता नवीन माणसाने तो रस्ता करावा अशीच विनंती मी त्यांच्याकडे करू शकतो.
तुमचे जे नेते आहेत, तुम्ही सुद्धा या पठार भागाचे नेते आहेत काँग्रेसचे. मला एक सांगा, तुम्ही का नाही आवाज उठवला, तुम्ही का नाही त्या ठेकेदारांकडून काम करून घेतलं? माझं माझं म्हणणं आहे, तुम्ही आता काय चाललंय, आत्ताशी नऊ महिने झाले सत्ता झाली, सत्तेत आले आत्ताचे, परंतु तुम्ही नऊ महिन्यापूर्वी तुम्ही होते, रस्ते त्या काळात झाले, आपल्या काळात रस्ते झाले, तर तुम्ही या गोष्टी
नाही, नऊ महिने हा भाग पकडून चालणार नाही. आज जवळजवळ तीन वर्ष होत आले का राधाकृष्ण विखे पाटील साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. निश्चितच पालकमंत्री जिल्ह्यात कुठेही काम करू शकतात. विद्यमान आमदारांनी किंवा विद्यमान जे भाजपचे कार्यकर्ते असतील या पठार भागामध्ये त्याने त्यांच्याकडे फॉलोअप करावं, काम करून घ्यावं. कामं झाल्यावर जनता तुम्हाला स्वीकारेल.